या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
खऱ्या अर्थानं बिबट मानव संघर्ष हा ऐरणीचा प्रश्न आपल्या सगळ्या मानवजातीला पुणे जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये जो आपला हा पट्टा आहे 3-4 तालुक्यांचा, पूर्ण वेठीस धरलेला आहे बिबट्याने. आता जर अलीकडच्या काळामध्ये आपण पाहिलं तर पिंपरखेडमध्ये लहानग्या मुलीवरती प्राणघातक हल्ला झाला. त्यानंतर जांबूत या ठिकाणी वयोवृद्ध महिलेचा त्या ठिकाणी त्याच्यात मृत्यू झाला आहे. आणि ही जर वस्तुस्थिती पाहिली तर मी त्या दोन्ही ठिकाणी आम्ही पण त्या ठिकाणी होतो. आज खऱ्या अर्थानं ही फॉरेस्टची जागा आहे आणि या जागेमध्ये प्रकाश भाऊंनी आज आंदोलन छेडलेलं आहे. आज सकाळपासून ते या ठिकाणी बसलेले, परंतु आजचं ही जी चर्चा फक्त पाहायला गेलं तर तळागाळातले आपले सामान्य माणसं या ठिकाणी त्यांच्या भेटीला आणि आधाराला येतात. अजून असं म्हणावं असं कोणी शासकीय अधिकारी किंवा शासकीय जे नेते मंडळी आपले पाहिजे तालुक्याचे, ते कुणी अजून उपलब्ध झाले नाही. फॉरेस्टचे या ठिकाणी टीम या ठिकाणी आलेली आहे, परंतु विचार केला पाहिजे आज आपल्यासारख्याला आंदोलनाला बसायची वेळ या तालुक्यात आलेली आहे. जर या बिबट्यापासून मी त्या दिवशीही सांगितलं, शेतकऱ्यांना फायदा काय किंवा याचा शासनाला फायदा काय. आज हे वन विभागवाले ज्या ठिकाणी जे काय आलेले या सगळ्यांना यांना बोलण्याचा अधिकार, आपण तरी काय बोलणार आहे, ते पण माणसं आहे, त्यांना वरून जसा अधिकार येतोय ते तशी अंमलबजावणी ते खाली करतात. ते मुळात शासनाने याच्यात काहीतरी तरतूद केली पाहिजे, याच्यात काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. आज प्रकाश भाऊच्या मागण्या एकदम रास्त आहे. आज एखाद्या ठिकाणी जर प्राणघातक हल्ला झाला, त्याच्यामध्ये कुटुंबातल्या एखादं लहान मूल गेलं किंवा करता धरता माणूस गेला किंवा एखादी महिला भगिनी त्याच्यात जर गेली, प्राणाने गमावला तिने, तर त्या कुटुंबाला अक्षरशः 10, 15, 25 लाखापर्यंत आपण मदत होती. पण त्यांनी त्यांचं आयुष्य कडेला जातं आहे का, ते दुःख मिटलं जातं आहे का, याच्यातून काय त्या कुटुंबाला आधार आयुष्यभराचा होतोय का? मुळात हा काहीच होत नाही. जनावरं जातात तर तुम्ही 8, 9, 10 हजार रुपये करताय, तेही अगदी रास्त मागण्या केलेल्या आहे. परंतु याच्यामध्ये शासनाने शाश्वत काहीतरी पर्याय काढला पाहिजे. आज ही व्यक्ती या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे. विचार करा, आजूबाजूची परिस्थिती बघा. त्यांनी सांगितलं आहे की आज माणिकडोह आज आपलं बिबट प्रवंशीचा आपण तिथे पकडतो, त्या निवारा केंद्रामध्ये 50ची कॅपॅसिटी, एक तर या मंगरूळच्या फॉरेस्टच्या हद्दीतच 50 ते 60 बिबटे असतील. मग तुम्ही याच्यावर अंमलबजावणी करणार कसं काय? याच्यावरती शासनाने, केंद्र शासनाने लवकरात लवकर चांगला काहीतरी पर्याय काढला पाहिजे. आज भाऊ या ठिकाणी बसलेत तर तुम्हाला सांगतो, प्रत्येक गावात उपोषण करण्याची वेळ सध्या आलेली आहे. आज पाहिलं तर फक्त सामान्य लोक, सामान्य जनता आधाराला आत्तापर्यंत आलेली आहे. यावरती काहीतरी केंद्र शासनाने लवकरात लवकर ठोस पाऊल उचलावं आणि जे काही आता सामान्य कुटुंबवाल्यांना असं या प्राण हातात घेऊन इथं बसायला लागते, कारण की परिस्थिती तशी झालेली आहे. काहींचं म्हणणं आहे का फॉरेस्टची जागा आहे, आपण उपोषण करतो, पण बिबट्या कुठं समजतोय? आमच्या घरापर्यंत वाट्यावरती जर बिबट्या येतोय तर आम्ही त्याच्या हद्दीत येऊन बसले नाही, काय अडचण आहे बाबा? तुला तिथं नेऊन मारायचं तर आम्हीच तुझ्या इथं येतो, तूच खा आता. ही वेळ आज प्रकाश भाऊंनी सगळ्या समाजासमोर दिसते. तर शासनाला एक माझ्या हात जोडून विनंती आहे, याचा उद्रेक होऊ देऊ नका. आज सकाळपासून ही व्यक्ती या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे, लवकरात लवकर दखल घ्या. आणि दोन्ही तिन्ही तालुक्यांमध्ये बिबट्याची परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. त्या दिवशीच्या अहवालात त्यांनी सांगितलं की 3,000 ते 3,500 बिबट्यांचा प्रसार या 2-3 तालुक्यात आहे आणि पिंजऱ्यांची संख्या पाहिली तर 60 आणि 70 फक्त पिंजरे. आता निमगाव आणि पंचकृषीत आम्ही जनजागृती केली, ठीक आहे, परंतु जनजागृतीचा उपयोग कितपत होणार आहे? प्रत्येक वेळेस कुटुंबाने आपल्या घरातले दैनंदिन कामं बाजूला ठेवायचे का? 7-7:30 नंतर घराच्या बाहेर फिरायचं नाही का? लहान मुलं आपल्या शाळेतून कधी लेट येतात, घरातला करता धरता माणूस लेट येतो, घरच्यांनी अक्षरशः जेवण जाणार नाही अशी परिस्थिती आपल्या भागात आहे. काही काही पाहिले तर वाडी वस्तीवरती सुद्धा आज मोठी गाडी घेऊन जायचं सुद्धा अवघड झाले. प्रत्येक ठिकाणी बिबट्याचं आहे. काल निमगाव सावामध्ये प्रत्येक वाडी वस्तीतून एकाच वेळेस अर्ध्या तासाच्या डिफरंटमध्ये 10 ते 12 फोन आले. वाघिणे, बिबट्या आहे, 2 पिल्लं आहे, हे ते प्रत्येक ठिकाणी परिस्थिती अवघड झाली. याच्यावरती उपाययोजना शासन करणार कधी आहे? आता या जर नंतर काही घटना अघटित जर या परिसरात घडली, शासनाचा एकही माणूस आम्ही फिरू देणार नाही, हे तुम्हाला आम्ही शाश्वत सांगतो. आणि असा व्यक्ती आज या ठिकाणी आंदोलनाला बसलेला आहे. असे जर आंदोलन करण्याची वेळ जर प्रत्येक विभागात, प्रत्येक गावोगावात येत असेल आणि या आंदोलनात जर काही पुढचा भविष्यात गैरप्रकार घडला तर शासनाला सांगतो, हे कधीही न भरून येणारं नुकसान या परिसरातलं असणार आहे. त्याच्यामुळं माझे हात जोडून विनंती शासनाला का यावरती काहीतरी ठोस पर्याय काढा. आणि आज प्रकाश भाऊ जे काही आंदोलन आपण करतात, आम्ही सर्व मित्रपरिवार, आपला नगर पुणे जिल्ह्यातील आपला सर्व मित्रपरिवार आम्ही तुमच्यासोबत आहे. वेळ आली अजून 2 दिवस यांची आज उद्या मजा मजा बघू. यांनी काही शब्द आपल्याला दिले, तुमच्या जे काही तुम्ही मागण्या केल्या त्याच्यावर काही रास्ता आपल्याला पर्याय दिले तर ठीक, नाही तर या ठिकाणी आम्ही सर्व मित्रपरिवार तुमच्यासमोर याच फॉरेस्टामध्ये आंदोलनाला बसायला, उपोषणाला तुमच्या तयार आहे. धन्यवाद.